नगरपरिषदच्या प्रवेशद्वारावर लावली बेशरमांची झाडं. उपजिल्हा रुग्णालय सेलू येथील सार्वजनिक शौचालय अत्यंत घाणेरडे आहे. उपजिल्हा रुग्णालयात रोज शेकडो पेशंट व त्यांचे नातेवाईक येतात. यांची त्या घाणेरड्या शौचालयामुळे गैरसोय होत आहे. त्यांना उघड्यावर शौचाला बसावं लागत आहे. हे शौचालय साफ करण्यासाठी नगरपरिषद सेलूला वारंवार सांगूनही त्यांनी याकडे दुर्लक्ष केलं आहे. या घाणेरड्या शौचालयामुळे लोकांचं आरोग्य धोक्यात आलंय. याचा निषेध म्हणून आज नगरपरिषद सेलूच्या प्रवेशद्वारावर बेशरमाची झाडं लावून नगरपरिषद प्रशासनाचा निषेध करण्यात आला. यावर पण नगरपरिषदनं या शौचालयाची साफसफाई केली नाही तर नगरपरिषद मुख्याधिकाऱ्यांच्या खुर्चीला बेशर्माचा हार घालण्याचा इशारा देण्यात आला. यावेळी जयसिंग शेळके, लालू खान, चंदू कदम, रफिक खन्ना, मोहन मोरे, मारुती ढोले, रोहित शेळके, ओम खेडेकर उपस्थित होते. DSP news live Selu प्रतिनिधी शिवाजी पवार.
सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारे हक्काचे चॅनल DSP news live. संपूर्ण महाराष्ट्रातील बातम्यांसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.